येवला तालुक्यातील सावरगाव येथील श्री गुरुदेव दत्त सेवा संस्थान येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. येथील महंत बापू गुरु कुलकर्णी यांच्या हस्ते सकाळी संत जनार्दन स्वामी यांचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. वाल्मिक प्रकाश ठाकरे, नाशिक जिल्हा कलेक्टर यांचे स्वीय सहाय्यक यांच्या हस्ते पारितोषिक वितरण आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिक्षक आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महंत बापू गुरु कुलकर्णी यांनी या प्रसंगी गुरु महिमेवर प्रबोधन केले. तसेच आपले प्रथम गुरु हे माता पिता असतात, त्यानंतर शिक्षक आणि आपण ज्या भगवंतांची पूजा करतो ते आपले गुरु होय. आपले राष्ट्र ही संतांची भूमी आहे. येणाऱ्या नवीन पिढीला त्यांची माहिती करू द्यावी ही आपल्या पालकांची, शिक्षकांची जबाबदारी आहे, असे आवाहन केले. गुरुपूजनानंतर महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला.
विश्वस्त संस्था सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जात असतो. या गुरुपौर्णिमेमध्ये पहाटे जनार्दन स्वामींचा अभिषेक, दुपारी त्यानंतर 9 वाजता परत एकदा अभिषेक आणि दुपारच्या वेळेस आरती आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. सर्वात महत्त्वाचं की आपण या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून जे भाविक भक्त येतात, गुरु शिष्य जी परंपरा आहे, या परंपरेला सर्वात महत्त्वाचं की आई ही आपली प्रथम गुरु आहे. आईने आपल्याला आकार दिलेला आहे, आपण अतिशय त्या ऋणात आहोत. त्याचप्रकारे आपण मोठं झाल्यानंतर आपण परमेश्वराच्या सुद्धा ऋणात राहण्यासाठी आपल्याजवळ प्रत्येकाजवळ सहिष्णुता आणि कृतज्ञता ही असणं अतिशय गरजेचं आहे. ज्या माणसावर सहिष्णुता आणि कृतज्ञता आहे तो ह्या जीवनामध्ये कुठल्याही याला कमी पडत नाही. बाबांनो, या ठिकाणी आपली ही भूमी आहे, महाराष्ट्रात जी भूमी आहे ही संतांची भूमी आहे. ज्या प्रकारे नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंयोद्या आत्मरूपा देवा तूच गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासो अवदारी जोजी.
खरोखर ज्ञानेश्वर माऊलीच्या या उक्तीप्रमाणे म्हटलं जात असतं, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मैन श्री गुरुवे गुरुवे नमः. आज माझ्या ह्या ठिकाणी अनेक भाविक भक्त या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलेले आहेत. त्याकरता मी माझ्या सर्व भाविक भक्तांना माझ्या जनार्दन स्वामींच्या कृपेने सर्व ही जनता लोक सर्व आनंदी राहोत आणि चांगल्या प्रकारचं आपल्याला प्रजन्य लाभो अशी जनार्दन स्वामी चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.